ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अखेर कल्पनाने सायलीचा सून म्हणून स्वीकार केलेला आहे. स्वतः कल्पनाने सायलीला हळद लावलेली आहे आणि या सगळ्यामागे असं काहीतरी कारण घडलंय की कल्पनाला सायलीला एक्सेप्ट करावंच लागलंय आणि सायलीचा आनंद गगनात मावेनासा आहे. पण अशी काय गोष्ट घडली, प्रियाचा घाणेरडा चेहरा कसा समोर आलाय आणि त्यानंतर सायलीचं का कल्पनाने एक्सेप्ट केलेलं आहे आणि एकटी कल्पना आता सायलीच्यासाठी सुभेदार परिवाराशी कशी आता लढणार आहे, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे अर्जुनची तब्येत काही बरी होत नसते. कल्पनाला खूप चिंता वाटते. अर्जुन झोपेत सुद्धा एकच बोलत असतो आणि ते म्हणजे सायली तुम्ही घरी येताय ना, सायली तुम्ही घरी येताय ना. यावरती आता इकडे विमलला फोन आलेला असतो. विमल विचार करते, जर मी इथे फोन घेतला तर खूप मोठी गडबड होईल. तितक्यातच तिला आता कल्पना सांगते, विमल अगं तू जेव्हा आलीस तेव्हा अर्जुन काय करत होता? विमल सांगते, मी तुम्हाला ते न एकटेच बोलत होते की सायली तू येतेस ना घरी, सायली तू येतेस ना घरी. यावरती कल्पना म्हणते, हे बघ तू त्या मुलीचं नाव काढू नकोस. विमल सांगते, मी नाव नाही काढत आहे, तुम्ही मला म्हटलात की ते काय बोलत होते तेच मी तुम्हाला सांगते, हे तेवढंच बोलत होते. यावरती आता इकडे कल्पनाला जरा चिंताच वाटते. कल्पना अर्जुनच्या डोक्यावरच्या पट्ट्या बदलते. आता विमलला पुन्हा एकदा कॉल येतो. विमल सांगते, ताई मी येऊ का? यावरती अश्विन म्हणतो, विमल तू ये, पण त्याच्या खाण्यासाठी ज्यूस किंवा काहीतरी मऊ भात वगैरे करून आण. तोपर्यंत इकडे आता कल्पनासुद्धा विमलला तेच सांगते. विमल खाली जाऊन पहिले फोन घेणार असते, पण इकडे अश्विन सांगायला लागतो, मम्मा ही सिच्युएशन खूपच क्रिटिकल झालेली आहे. दादा याच्या आधीसुद्धा जेव्हा असा तापाने फणफणला त्यावेळेला पण तो सायली सायलीच बोलत होता. यावरती कल्पना म्हणते, मला तर काही कळतच नाही आहे की या सगळ्यामध्ये या गोष्टी अशा प्रकारे का घडतायत ते. यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो की मम्मा मला काय वाटतं माहिती आहे का, आपण दादावरती जबरदस्ती करून चूक करतोय का? म्हणजे आपण सायली वहिनीला घराबाहेर काढलं इथपर्यंत ठीक आहे, पण अचानकपणे त्याच्यावरती तन्वीचं प्रेशर टाकणं. यावरती कल्पना म्हणते, मला तुझा कन्सर्न समजतोय, पण पण आपण आता या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाहीत. लग्नाची सगळी विधी झालेली आहेत आणि तन्वीला जर का आपण या घरची सून म्हणून आणलं नाही तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र अश्विन आता सांगायला लागतो, मम्मा ते जाऊ दे, आत्ता दादाची तब्येत बरी होणं महत्त्वाचं आहे. तोपर्यंत चैतन्यने विमलला फोन लावलेला असतो आणि तो सांगायला येतो, विमलताईंनी माझा फोन उचलला आणि विमलताईंनी जे सांगितलं ना ते खूप भयानक आहे. अर्जुनची तब्येत बिघडलेली आहे आणि तो फक्त सायली तू घरी ये, सायली तू घरी ये असं म्हणतोय. यावरती कुसुम सांगते, मग आता काय करायचं आहे? यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, जोपर्यंत आता इकडे अर्जुन सायलीला पाहत नाहीये ना तोपर्यंत मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तो बरा होईल. असं म्हटल्यावरती मग आता चैतन्य गेल्यावरती इकडे सायली सांगते, पण कुसुमताई हे कसं शक्य आहे? आता मी तर तिकडे जाणं शक्य नाहीये, मग अर्जुन सरांनी माझी भेट कशी होणार? मला काहीही करून अर्जुन सरांना भेटायलाच पाहिजे. असं म्हणत इकडे आता सायली अर्जुनला भेटण्याचं प्लॅनिंग करत असते, पण तिच्याकडे पर्याय असा कोणता नसतो की काय करूया जेणेकरून आपण अर्जुनची भेट घेऊ शकू. तितक्यातच आता मात्र राया आणि मंजिरी आल्यामुळे खूप मोठा सायलीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. मंजिरी आलेली असते ही सायलीसाठी चुडा घेऊन. सायलीसाठी चुडा घेऊन ज्या वेळेला ती येते तेव्हा आता सायली खूप खुश होते, पण सायलीचा खरा प्रॉब्लेम कुसुम सांगते. कुसुम सांगायला लागते, सायलीची मनस्थिती चुडा भरण्याची नाहीच आहे, म्हणजे सायलीच्या सायलीला या सगळ्यामध्ये ना अर्जुनची ओढ लागले. राया म्हणतो काय झाले? मग कुसुम सांगायला लागते, अर्जुन आजारी आहे आणि त्याचा ताप न सायलीला बघितल्याशिवाय उतरतच नाही आणि त्यामुळे सायली तिकडं असणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती राया म्हणतो, इतकंच ना, माझ्या मित्रासाठी पण काहीही करू शकतो. असं म्हणत तो आता पंढरपूरचा रांगडागडी डायरेक्ट अर्जुनला उचलून आणायला निघतो आणि या सगळ्यामध्ये अर्जुनच्या खोलीत जातो आणि अर्जुनला उचलून आता घेऊन येतो. कल्पना कल्पनाला काहीच कळत नाही की हा कुठे चाललाय. यावरती मग आता कल्पनाला इकडे सांगून निघतो राया, काळजी करू नका, तुमचा मुलगा बरा झाला पाहिजे ना, त्यासाठी मी काहीही करेन. यावरती आता इकडे लगेचच प्रिया म्हणते, कल्पना मामी पण हा अर्जुनला उचलून कुठे गेलाय? यावरती आता इकडे पूर्णाजी सांगते, तो त्याचा लहानपणीचा मित्र आहे, त्या मित्रामित्रांचे असेच खेळ चालू असतात, तू नको याच्यामध्ये लक्ष देऊ, कारण ना बघ मला असं वाटतंय पंढरपूरचा रांगडागडी ज्या वेळेला पंढरपूरचा अंगारा लावेल ना माझा लेकरू असं बरं होईल. असं म्हणत पूर्णाजीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं, पण राया डायरेक्ट ताप आलेल्या अर्जुनला उचलतो आणि सायलीच्या समोर येऊन उभा करतो. उभा केल्यावरती तो आता सायलीला म्हणतो, घ्या तुमचा अर्जुन इकडे आलेला आहे, आता काय अजून फरमान आहे? अर्जुन बघ तुझी सायली, तुला सायलीला पाहायचं होतं ना? मग सायली अर्जुनकडे बघते आणि अर्जुन सर मी काल तुम्हाला भेटायला आले होते, पण काल तुम्ही असे आडवे होता होतात, मी तर शिड्यांवरून चढून आले होते आणि तुम्ही तर माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाहीत. यावरती अर्जुन म्हणतो, काय? सायली सांगते, हो, आणि मला तुम्हाला फक्त इतकंच सांगायचं होतं की मी सुद्धा इकडे लग्नाचे विधी सुरू केलेत, तुम्ही कोणतीही प्रकारे काळजी करू नका, माझं लग्न तुमच्याशीच होणार. आता खऱ्या अर्थाने अर्जुनला हुरूप येतो आणि या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सायली हीच आपली बायको होणार हे त्याला समजलेलं असतं. मग आता अर्जुन सायलीला म्हणतो, पण पण या सगळ्यामध्ये पूर्णाजीचं. यावरती सायली म्हणते, काळजी करू नका, आता पूर्णाजीची तब्येत बरी आहे, पूर्णाजी कोणत्याही बाबतीत आता आजारी नाही आहे, त्यामुळे मला काय वाटतं की तुम्ही हा विचार करणं सोडून द्या आणि पूर्णाजीचा विचार सोडा, आता फक्त आपला विचार. अर्जुनला एक वेगळाच हुरूप येतो आणि आता राया सांगतो, जायचं का आता घरी? सायली सांगते, तुम्ही तुमच्या तब्येतीची व्यवस्थितरित्या काळजी घ्या, काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे आणि बरं होऊन तुम्ही आता या सगळ्यांना मात द्यायची आहे. प्रियाचे आपल्याला पूर्णपणे भांडं फोडायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो आता ठीक आहे. राया त्याला म्हणतो, चल आता तुला घरी नेऊन सोडतो. अर्जुन म्हणतो, हो ने, पण आता उचलून न्यायची काहीही गरज नाही आहे, आता मी पूर्णपणे ठणठणीत बरा झालेला आहे. असं म्हणत आता इकडे रायाला अर्जुन सांगतो, दोघं जण घरी येत. इकडे तोपर्यंत प्रियाला सगळ्या अपडेट आता साक्षी देत असते. साक्षी ज्या वेळेला प्रियाला अपडेट देते तेव्हा म्हणते, काय ग, तू तर मला सायलीवरती लक्ष ठेवायला सांगितलं होतंस, मग सायलीवरती मी लक्ष ठेवतीये, पण तुझा अर्जुनवरती तुझं लक्ष कुठे आहे? यावरती प्रिया म्हणते, काय झालं? त्यावरती मग आता इकडे साक्षी सांगायला लागते, अगं मूर्ख मुली, तो अर्जुन गेला होता सायलीच्या घरी. जर सायलीला लांब ठेवायचं तू म्हणतेस तर अर्जुन कसा काय तिच्या घरी गेला? आणि यामुळे आता तुझं काही हातात नाहीये, तू फक्त मला ऑर्डर सोडणार काय? तुला अर्जुनवरती लक्ष ठेवायला काय झाले? त्यावरती मग आता प्रिया सांगते, नाही नाही, या गोष्टी अशा कशा घडतील, अर्जुन कसा काय तिकडे गेला? यावरती मग मात्र आता इकडे साक्षी म्हणते, तू ते बघ, तू मला नको सांगूस, जे काही आहे त्या गोष्टी तुला कळल्या पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया चिडचिड करते आणि प्रिया चिडचिड करत घरी येऊन सगळ्यांच्या आता कानामध्ये ही गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करते की आता अर्जुन तिकडे गेला होता. इकडे आता ज्या वेळेला कल्पना रूममध्ये येते, पाहते तर काय, अर्जुनचा ताप उतरलेला असतो, अर्जुन ठणठणीत बरा झालेला असतो. कल्पना प्रतापला सांगत असते, अर्जुनचा ताप उतरलेला आहे आणि राया त्याला घेऊन गेला होता कुठे मंदिरात की काय माहीत नाही. प्रताप म्हणतो, हे काय, पण मंदिरात जाऊन ताप उतरला? असं म्हणत कल्पना म्हणते, आपल्याला काय करायचं आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा ताप उतरला ना ही गोष्ट महत्त्वाची. लग्नाच्या विधीमध्ये असं त्रास होणं हे जास्त चांगलं नाही आहे. त्यावरती मग आता इकडे प्रिया येते आणि मामी मामा खरं सांगू का तर हा ताप उतरण्याचं कारण आहे सायली. यावरती आता प्रताप म्हणतो, काय बोलतेस तू, अर्जुनने वचन दिलंय की तो जाणार नाही ना सायलीकडे. त्यावरती मग मात्र आता प्रिया सांगायला लागते, हो वचन अर्जुनने दिलंय, पण वचन रायाने कुठे दिलंय, वचन सायलीने कुठे दिलेलं आहे? सायलीच्याकडे आता राया प्रताप राया घेऊन गेला होता मामा असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना विचार करायला लागते, इतका हाय डिग्री टेम्परेचर आणि त्यात हा राया उचलून सायलीकडे घेऊन गेला आणि त्याचमुळे अर्जुनची तब्येत सुधारली. नाही नाही, अजूनही आपण आपल्या मुलासोबत काहीतरी चुकीचं करतोय, कल्पनाच्या डोक्यात विचार येतो. कारण या सगळ्यामध्ये जर का अर्जुनचा ताप हा सायलीने सायलीमुळेच केवळ जर का उतरत असेल तर आपण त्याच्यासोबत हे सगळं वागून खूप मोठं चुकीचं करतोय. कारण हे सगळं करत असताना जर आपल्याला या सगळ्यामध्ये आता हा असा काही प्रकार घडत असेल तर अर्जुनचं आयुष्य तर आपण बर्बाद करत नाहीये ना. कल्पना खूपच अस्वस्थ होते. कल्पना आता देवी आईच्या इथे येते आणि देवी आईचं कौल मागायला लागते. इकडे तोपर्यंत मधुभाऊंना समजलेलं असतं की इकडे अर्जुन येऊन गेला होता. मग मधुभाऊ अधिकच चिडतात. मधुभाऊ म्हणतात, तू आता माझं काही ऐकायचंच नाही हे ठरवून जर का मोकळी झाली असशील तर मला तुझ्याशी बोलण्यात काही स्वारस्यच नाहीये. यावरती सायली सांगते, मधुभाऊ मी तुम्हाला आधीच सांगितलंय, मी तुमचा रिस्पेक्ट ठेवेन. मी तुम्हाला या सगळ्यामध्ये कधीही म्हटलं नाही की मी अर्जुन सरांसोबत तिकडे निघून जाईन, पण पण जर माझ्या नवऱ्याचं दुसऱ्या मुलीसोबत लग्न होत असेल तर मी नाही गप्प बसू शकत. जी मुलगी माझ्या कुटुंबासाठी हानिकारक आहे, जी मुलगी माझ्या कुटुंबाला या सगळ्यामध्ये त्रास देण्याचा प्रयत्न करते, त्या मुलीच्या सोबत मी कधीही माझ्या घराला जोडणार नाही. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा मला आता या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना आणि माझ्या फॅमिलीला वाचवायला पाहिजे. मधुभाऊ तुम्ही कितीही बोललात ना तरीसुद्धा मी तुमचं म्हणणं या वेळेला ऐकणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली विरोधात जाते. तोपर्यंत आता कल्पना द्विधा मनस्थितीमध्ये असते. त्यातच ती फोन करून चैतन्याला बोलवते. चैतन्याला बोलवल्यावरती मग आता इकडे कल्पना त्याला सांगते, चैतन्य काय रे, तू तर अजिबात घरच टाकलंस. यावर चैतन्य म्हणतो, कल्पना मावशी आत्तापर्यंत जे ह्या घरात घडलं नव्हतं ना ते ह्या घरात घडलंय. मला कधीही सायली वहिनी यायच्या आधीसुद्धा, सायली वहिनी आल्यानंतर सुद्धा कधीही या सगळ्यामध्ये कुणीही घरी येऊ नको म्हणून सांगितलं नव्हतं, पण आज आज मला घरी येऊ नको सांगितलेलं आहे. मग मग मी कसं हे सगळं करणार आहे? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, मी खरंच म्हणजे मला खूपच माझी लाज वाटते, पण एकंदर मी सगळं तन्वीची गोष्टी पाहता मला या सगळ्यामध्ये काहीच कळत नाहीये की काय गोष्टी घडतायत ते. यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य म्हणायला लागतो, मावशी तू कशाला गिल्ट घेतेस? तन्वीने सगळ्यांना जशी भुरळ घातलेली आहे तशी तू सुद्धा या भुरळची बळी पडलीस, दुसरं काय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, नाही रे, पण कालचा जो प्रकार घडला तो अर्जुनची तब्येत सायलीमुळे सुधारली. मला तर खरंच कळत नाहीये की या सगळ्या मी काय विचार करते किंवा मी काय गिल्टमध्ये आहे तुला सांगू नाही शकत आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य सांगायला लागतो की मावशी तू विचार कर, जर अर्जुनची तब्येत फक्त एका सायलीला भेटण्यामुळे सुधारू शकते, त्या अर्जुनला तू या सगळ्यामध्ये जर का जर का तिकडे आता पाठवती आहेस, म्हणजे तू या सगळ्यामध्ये अर्जुनला आता तू जर का प्रियासोबत लग्न करण्यासाठी भाग पडती आहेस तर तर या सगळ्यामध्ये कसं होईल तुला कळतंय का की हे सगळं तू खूप चुकीचं करतेयस म्हणून. यावरती कल्पना कल्पना सांगायला लागते, हो मला साधारण वाटतंय की हे सगळं चुकीचं घडतं आहे. यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, पण तू हार मानली असलीस ना तरी सायली वहिनीने हार मानलेली नाही आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते म्हणजे काय? त्यावरती चैतन्य सांगतो, तुला माहिती आहे सायली वहिनीने तिकडे सगळं सगळे विधी करायचं ठरवले. कल्पना म्हणते काय? यावरती चैतन्य सांगतो, हो तिने चुडा भरला, तिने आता मेहंदी लावून घेतली, आता हळद आहे आणि आता तू फक्त जर का सायलीला सपोर्ट करत असशील तर तू सायलीच्या हळदीला ये, तिला हळदी लावून ये, मग तिलासुद्धा उभारी येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना कल्पना विचार करायला लागते, काय करू म्हणजे खरंच घरच्यांच्या विरोधात जाऊ का? नाही, जर मला माझ्या मुलाचा विचार करायचा असेल आणि सायली जर का माझ्या मुलासाठी इतकं काही करत असेल तर मला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी हे करायलाच पाहिजे. कल्पना खूप मोठं पाऊल उचलते. आता सायली मेहंदीसाठी तयार झालेली असते. अर्जुनचा सायलीला मेसेज येतो, मेहंदीच्या लुकमध्ये तू कशी दिसतेस मला तुला पाहायचं आहे. आणि असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायलीलाच ते फोटो काढून अर्जुनला पाठवते. सायली आणि सायलीचा हळदीचा प्रोग्राम चालू असतो. या हळदीच्या प्रोग्राममध्ये आता इकडे कल्पनाला पाहून सायलीला जबरदस्त आनंद होतो. आई तुम्ही आलात? यावरती कल्पना सांगते, हो मी आलेली आहे. मी खरं सांगू का तर या सगळ्या मला न इकडे यायला खरं तर उशीरच झाला सायली, असं म्हणत ती सायलीला मिठी मारते. सायलीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. सायली या सगळ्यामध्ये आता जे काही करणार असते त्यामुळे आता सायलीच्यामध्ये सपोर्टला कल्पना आल्यामुळे सायली भलतीच खुश होते. तोपर्यंत मग आता कल्पना सांगते, खरं तर मी यायला उशीर केला, पण मला समजले की माझ्या मुलाचं आयुष्य जर कुणी सुधारू शकत असेल तर ती फक्त आणि फक्त तूच आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायलीला खूप आनंद होतो आणि आई मी सगळे विधी करून तुमच्या घरात रीतिरिवाजप्रमाणे मीच सून म्हणून येणार आहे. कल्पना म्हणते, हे बघ आत्ता गोष्टी इतक्या पुढे गेल्यात ना की मी तुला या सगळ्यामध्ये पूर्णपणे उघडपणे सपोर्ट करू शकत नाही आहे, पण मी तुला एक वचन देते, तू लग्न करून या घरात ज्या वेळेला येशील ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुझं स्वागत करायला जर कोणी तिकडे असेल ना तर ती मी असणार आहे. तू काळजी करू नकोस. तू जे करतेस त्यात मला सपोर्ट आहे तुला. यावरती आता सायली सांगायला लागते, तुम्हाला जर का माहीत नसेल तर मी सांगते की प्रतिमा आत्यासुद्धा मला या सगळ्यात सपोर्ट करतायत. यावरती कल्पना म्हणते, प्रतिमाने दरवेळेला दरवेळेला नेहमी सत्याची साथ देत प्रत्येक वेळेला कल्पनाने जे काही केले ना प्रतिमाने ते नेहमीच बरोबर आहे. आता मी सुद्धा तुझ्यासोबत आहे, काळजी करू नको. जोपर्यंत मी तुझ्यासोबत आता राहणार आहे तोपर्यंत तुला कोणत्याही गोष्टीची चिंता करायला नको, असं म्हणत या सगळ्यामध्ये कल्पनाने सपोर्ट केलेला असतो. आणि इथे सायलीला खूप बळ मिळतं, कारण त्या घरामध्ये जाण्यासाठी कुणीतरी आपल्या बाजूने ठामपणे उभं आहे ही गोष्ट कल्पनासाठी खूप महत्त्वाची असते. आणि आता या जोरावरती सायली या सगळ्यामध्ये जे काही करणार असते त्यामध्ये आता सायलीला कल्पनाचा सपोर्ट असतो. या सगळ्यामधून सायली आता सुभेदारांच्या घरची सून कशी होणार, घरात गेल्यावरती कल्पना एक एक करत सायलीची मदत कशी करणार आणि घरच्यांचं मत मन कसं वळवणार, सगळं सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच नवनवीन या मालिकेचे ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब.